तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या Official Karan Patil Vlogging चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज आपण जत्रा आहे कारल्याला, कारल्याच्या जत्रेला आईला भेटायला झालो ना आपण. तर तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा की तिथे गेल्यावर भेटू आपण, काय काय होईल माझ्या मस्तीचं तुम्हाला कळेल. चला तर आपण तिथे गेल्यावर समजेल काय आहे नियोजन. चलो बघू शकता इकडे दीपू सगळी सोय झाली तयार बियारी, सगळा नेला सामान. आज जरा घामाघूम झालाय सध्या, काय समज नाही. बघू काहीच. आता मी पण पावडर लावते दुरुशी, बघा कशी लावते powder. Washing powder Nirma, washing powder Nirma. बघा कसा हँडसम दिसतंय. चला काहीच तर झाली तयारी, आता निघू डायरेक्ट आपण आईच्या भेटीला. चला तर तिथे गेल्यावर समजेल काय होते काय नाही. तर मित्रांनो आता आलोय आम्ही सीएनजी टाकायला. तर मस्त की सीएनजी टाकू, नंतर प्रवास आपला पुन्हा एकदा चालू होईल. आणि इकडे दीपेश होता आणि इकडे आलेला आता पुणे याच्यावर कुठला काय माहिती नाही, सीएनजी पंप आहे. आता मस्त की सीएनजी टाकू आपल्या गाडीत, मग आपण निघू. चला तर आता जाते, नंतर तिकडे डायरेक्ट घाटा भेटात भेटू आपण. तर कसा होतोय ब्लॉग काय माहिती नाही, असा स्टार्ट केला.
राणी आई माझी कारले डोंगराची, तीच कुलस्वामिनी आई आमची.
सो गाईज, तर आपण कधीच कारल्याला पोहोचलो, मस्त की गेलो, थोडा सेटअप बिटअप केला आणि आता आले आम्ही थोडा फिरायला आलो ना. मी ना दीपूच आहे, दोघंच आहो मी, जास्त कोण नाही. आता बघू काय होतंय, बघतो सेलिब्रिटी कोण भेटते काय फोटो करायला. एक सेलिब्रिटी भेटला, त्याला आता दाखवायला भेटला नाही, थोडा थोडा घाई घाई होता म्हणून त्याला दाखवायला भेटला नाही. आता बघू दोघं चालून शोधतो ना आम्ही कुठेतरी गावाला, तुम्हाला दाखवू नक्कीच कोण भेटतंय कोण नाही. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर इथं बंटी आता रजिस्टर भेटलेले आहे आपल्याला. एक फोटो घे ना. कसा आहे दादा?
मस्त आहे, तू कसा आहेस?
मी बरं आहे. आपल्या चॅनलला थोडा सबस्क्रायबर करा सांग ना पब्लिक.
तर गाईज, करण पाटीलला सबस्क्राईब करा गाईज. तर अं, आपला नवीन नवीन चालू केलेला आहे करण पाटीलने, तर त्याला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि बाकीचा काय तो करेल मेहनत, बाकीचा त्याचा पहिले.
इथं Akshay Dada भेटलेला आहे. आता अक्षय दादा थोडं फोटो काढतोय. Akshay Dada काय
नमस्कार, जाम भारी वाटलं इकडे येऊन. असं प्रेम असू सपोर्ट असू दे.
फोटो घे, फोटो घे दादा. कारला घे. नमस्कार मंडळी, आता चाललेलं आपण थोडा चलत ना, आता गेले होते तर बघू काय होते काय नाही माहिती नाही, तर कंटिन्यू राहा.
ऐकून आहे ना
एकदम मग तर काहीच पोचलो बिचलो मस्त की दर्शन घेतला. आणि दीपू सांगाल आता दर्शन कसा घेतला. दीपू काय
एकदम मस्त. यो लेट आला, आम्ही पुढे गेलो.
अरे ठेव यो निसत मेरे बाप. तर काहीच दर्शन बिर्शन घेतला ना, आता चाललो आम्ही खलती फायनल. हा टाकते तर आता थांबा गाईस, त्यांना टाकते फोटो टाकते, नंतर भेटते तुम्हाला. बघू शकता गाईस दुकान एक नंबर दुकान आहे मित्रांनो. तर गाईस आता खाली उतरलेलो आम्ही फायनली. आता जाऊ आम्ही ना आमच्या इथं बसू. चला तर तिथे गेल्यावर भेटू. बघू शकता गाईस पब्लिक बघा. चला तर मित्रांनो, काल मस्त की सेलिब्रिटी विलिब्रिटी भेटला. आता चालले आम्ही ज्यूस पिवायला. आता दीपू घेते ज्यूस थोडा. आज दीपू सांगेल का या ज्यूस पिवायला जावं आम्हाला. काय जावं दीपू? काय काहीच काय पण बोलते तुम्ही, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, माझ्याकडे लक्ष द्या. फोकस अख्खा माझ्याकडे राहू दे, बाकी गेला खाड्यात.
महादेव करे ठेवा.
काही त्याच्याकडे फोकस ठेवा.
निघायचं आहे ना आता. लांब गाईज बघा किती पब्लिक, रास पब्लिक, नुसती पब्लिक.
कधी अर्धे तासाने फायनल भेटलेलं आहे ज्यूसचं दुकान. आता घेते दीपू. किती ग्लास सांगता केरा? किती ग्लास गाईत? आता दोन ग्लास घेतो पिवाला. अ दादा दोन ग्लास दे. किती कसा आहे?
वीस. सगळं वीस. मँगो, पायनॅपल, लिंबू सरबत.
ठीक आहे गाईस, चला तर पिते, नंतर भेटते तुम्हाला. तर मित्रांनो आता आलेलो आम्ही घरी फायनली आणि इकडे स्वतः दीपू आता सामान उतरवते सगळा. आमची झाली एकदम ट्रिप फिक्स गाईच. बघा गाईच, काय रे दीपू पाटापट कर बाबा, आहे ते सगळा तुझ्यावर आहे. चला तर मित्रांनो आता आपण चाललोय आपल्या घरी. आता घरी जाऊ मस्तपैकी फ्रेश बिश हो, आंघोळ करू, नंतर डबल भेटू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर काहीच बघितला शिव, काल आपण गेलतो वरती बिरती, लई सेलिब्रिटींना भेटलो, लई मजा केली, जाम भारी वाटलं सेलिब्रिटींना भेटून आणि त्रास फायदा असतोय कारण की सेलिब्रिटींना भेटलो, मन प्रसन्न झाला. चला गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा छोटासा. तर इथंच ब्लॉग आपला एंड करतोय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि या ब्लॉगला फुल सपोर्ट द्या. पाच के व्ह्यूज गेले पाहिजे आणि पाचशे लाईक आले पाहिजे. आणि गाईज यो ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.